आपलं सगळं शिष्टमंडळ जे आले ते आपल्या समोर आतील चर्चा सांगतील, जो निर्णय झालाय ते सांगतील, ते सर्वांनी शांततेने ऐकून घ्यायचं आहे सांगतो आणि त्याचं पालन करायचं आहे.
आज आपण सर्वजण एक निंदनीय प्रकाराचा निषेध करण्यासाठी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये एकत्र आलेलो आहे. मित्रांनो, ज्या आरोपीला पोलिसांनी शिक्षा केली पाहिजे, त्याला शासन केले पाहिजे, ते सोडून त्याला पाठीशी घालायचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी इथल्या स्थानिक पीआयनी त्या महिलेला, ज्या मुलीची आई आहे, अत्याचारग्रस्त मुलीची आई, तिलाच उलट सांगतात की तुम्ही जर तक्रार केला तर तुम्हाला त्रास होईल, तुम्ही तक्रार करू नका, काय करून मिटवून टाका, एवढं काही झालेलं नाही. जर असं जर पीआय म्हणत असतील तर हे निषेधार्थ आहे. त्यामुळे सगळ्यात पहिला मी इथल्या पीआय सूर्यवंशीचा निषेध करतो.
निलंबन करा त्यांना.
मग आता आत डीवायएसपी साहेब आले होते, आम्ही आमदार साहेबांना फोन केला. माननीय आमदार साहेब एक फोनवर ताबडतोब असा प्रकार झाला नंतर आले तिथं स्थानिक स्थानावर आणि यातून तिथून आपण मोर्चानं आलो. आता डीवायएसपी साहेबांशी चर्चा झाली आमदार साहेबांची आणि आम्ही सर्व लोक प्रतिनिधींची की दोन दिवसात एक तर त्या जो आरोपी आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे, जेवढे जास्तीत जास्त त्याच्यावर गुन्हे लावता येतील तेवढे गुन्हे लावून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई आणि त्याचं घर तिथं त्या भागात नसलं पाहिजे अशी आपण मागणी केलेली आहे. त्यानंतर पी I Suryavanshi यांना निलंबित करावं, त्यांना सस्पेन्शन करावं अशी आपण मागणी केलेली आहे. दोन दिवसात जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर आमदार साहेबांनी आता घोषणा केलेली आहे की दोन दिवसानंतर आपण सर्वजण शहापूरवासी, तोरणानगरवासी इथं ठिय्या आंदोलन करायचंय ह्याच पोलीस स्टेशनच्या दारामध्ये. जय श्रीराम.
साधारण तीन ते चारच्या दुपारच्या अनुसार अतिशय निंदनीय एक गोष्ट तोरणानगर परिसरामध्ये झाली. एक सहा वर्षाच्या चिमुकलीवरती एक नराधमानं तिच्यावरती अत्याचार करायचा कार्य त्या त्याकडनं झालं. ते कार्य झाल्यानंतर न्याय मागण्यासाठी त्या चिमुकलीची आई पोलीस स्टेशनला आली. साडेचार पाच वाजता आल्यानंतर त्या पोलीस स्टेशनमध्ये खरं म्हणजे त्वरितच पोलीस स्टेशनमध्ये तिची तक्रार नोंद करून पुढचे कारवाई करण्याची गरज होती, परंतु त्या आईला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दबाव टाकायचा प्रयत्न केला आणि तक्रार देऊ नको अशा पद्धतीचं तिचं समजूत काढायचा, आर्थिक आमिष दाखवायचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी झाला की तक्रार केलीस तर हे त्रास होतील, हे हा प्रसंग होईल, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी पोलीस प्रशासक आणि इथले जे सूर्यवंशी पी I आहेत त्यांच्या त्यांच्या त्यांच्यामुळं त्या त्या ठिकाणी त्या ते कृत्य ते कृत्य घडलं. खरं म्हणजे तक्रार देऊन त्या पद्धतीची पुढची कारवाई करणं गरजेचं होतं. साधारण साडेसात आठ नंतर ती तक्रार नोंद करण्यात आली. मला आमचे काही हिंदू समाज हिंदू संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी मला फोन केल्यानंतर मी सूर्यवंशी साहेबांशी जोरात बोलल्यानंतर मग पुढच्या कार्याला त्या ठिकाणी सुरुवात झाली, मग तक्रार झाली, मग मेडिकल झालं. खरं म्हणजे हे लगेच कार्य घडणं होतं. लोकांच्या जनतेमध्ये दोन गोष्टीची चीड आहे. एक तर झालेल्या जे काय जे काय चुकीची गोष्ट आहे त्या चुकीच्या गोष्टीबद्दल चीड आहे आणि दुसरं जे रक्षक आहेत ते भक्षक झाले हे लोकांच्या मध्ये खरं म्हणजे चीड आहे. खरं म्हणजे सूर्यवंशी साहेबांनी लगच्या लगेच त्यांनी तक्रार घेऊन पुढची कारवाई करायला पाहिजे होती, परंतु इथं जे झाल्यानंतर सुद्धा मी फोन केल्यानंतर सुद्धा संघटनेच्या लोकांनी हिंदू समाजाच्या संघटने आले, त्यांना सुद्धा परत दाबलं की तुम्ही कुणा आमदारांना का फोन केला, कशासाठी फोन केला, कशासाठी तक्रार द्यायला लावला, परत त्या पद्धतीने झालं. सकाळी शिवजी साहेब आणि त्यांचे सगळे संघटनेतले सगळे पदाधिकारी त्या मुलीच्या घरी गेल्यानंतर, त्या पालकांच्या घरी घरी गेल्यानंतर अरे दव्यानं त्या पोलीस प्रशासकांनी त्यांच्याबरोबर बोललं. अशा पद्धतीचं चित्र झालं की पोलीसच ह्याच्यामध्ये सामील आहेत, सूर्यवंशीच सामील आहेत, अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि सूर्यवंशीचा हा प्रकार पहिला नाही आहे, जो पहिला दुसऱ्यांदा या ठिकाणी झाला आहे. आम्ही आता डीवायएसपी साहेबांच्या समोर आम्ही त्या ठिकाणी मागणी केल्या, कुठल्याही परिस्थितीत याची जे आरोपी आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु सूर्यवंशींची दोन दिवसात त्यांना वरच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी सस्पेन्शन झालं पाहिजे. नसेल तर परवा दोन दिवसात मी स्वतः या शहापूर पोलीस स्टेशन मधच्या समोर मी उपोषणाला बसणार आहे जर सस्पेन्शन झालं नाही तर. अशा पद्धतीने.
प्रत्येक घराघरात निरोप द्या.
आम्हाला आम्हाला समाजात आम्हाला Ichalkaranji चं वातावरण बिघडवायचं नाही आहे. आम्हाला Ichalkaranji मध्ये अशांतता त्या ठिकाणी करायची नाही आहे. पण पोलिसच त्या ठिकाणी आरोपण आरोपींना जर पाठ त्याचा हे पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या. मी काल एस पी साहेबांशी बोललोय, वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय. त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू. तुम्ही दोन दिवस थांबा. कायदा आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शहापूरची लोक, Ichalkaranji ची जनता हे जबाबदार राहणार नाही. हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत, Ichalkaranji मध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहेत. समाजामध्ये कायद्याचं तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत, एवढंच आम्ही सांगतो. जय श्रीराम.